हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला जामखेड तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं पाठिंबा दर्शवला गेला. सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची ताबडतोब दखल घ्यावी, अन्यथा जामखेड तालुक्यामध्ये साखळी उपोषण सुरू करू असंही मराठा क्रांती मोर्चानं सांगितलंय. काल मनोज जरांगेंच्या उपोषणाचा पाचवा दिवस होता. आता जरांगेंची तब्येत खालावत चालली आहे. त्यामुळं शासनानं या उपोषणाची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा जामखेड तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं गावोगावी साखळी उपोषण सुरू करू असा इशारा तहसीलदार गणेश माळी यांना मराठा समाजानं दिला आहे. जरांगेंच्या जीविताला हानी पोहोचली तर समाजाचा उद्रेक होईल आणि त्याला पूर्णपणे सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल असंही या निवेदनातून म्हटलंय. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा लोकसभा निवडणुकीत भाजपाला चांगलाच फटका बसलाय. आता पुढे विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात, त्यामुळं सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा विधानसभेत मोठा फटका बसेल असंही बोललं जात आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन सर्व अधिकारी यांनी येऊन मनोज पाटील जरांगे यांना शब्द दिला होता की लवकरच आम्ही अध्यादेश काढू आणि सोयरे धायरे या शब्दाचा त्यामध्ये उल्लेख करू आणि त्या पद्धतीने तुम्हाला ओबीसीमध्ये आरक्षित केलं जाईल अशा पद्धतीचा शब्द दिला होता. परंतु गेल्या चार महिन्यापासून हा शब्द काही पूर्ण केलेला नाही आणि म्हणून गेल्या पाच दिवसापासून माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि शासनाने दिलेला शब्द पाळावा यासाठी आम्ही हे निवेदन घेऊन आलेलो आहे. जर शासनाने आणि शासकीय प्रतिनिधींनी जर लवकरात लवकर त्यांच्या उपोषणाचा सोडवणूक केली नाही आणि मराठा आरक्षणासंदर्भात सोयरे धायरे हा जी आर काढला नाही तर पूर्ण महाराष्ट्राभर आणि जामखेड तालुक्यात प्रत्येक गावात साखळी उपोषण केलं जाईल ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. माननीय तहसीलदार साहेबांना विनंती ही आमची मागणी आपण त्वरित कलेक्टर साहेबांना कळवावी आणि ही मागणी त्वरित महाराष्ट्र सरकारला लक्षात आणून द्यावी आणि माननीय मनोज पाटील जरांगे यांचं उपोषण सोडण्यास मदत करावी ही विनंती आपल्या सर्वांच्या वतीने करण्यात येते.
मागच्या सरकारनं जेव्हा वाशीमध्ये शब्द दिला सगळे सोयरे या याबद्दल अध्यादेश काढून तो अध्यादेश आरक्षणामध्ये लागू करण्याचा शब्द सरकारचा होता, परंतु त्याप्रमाणे कोणतीही कारवाई झालेली या ठिकाणी दिसत नाही. म्हणून जरांगे पाटील पूर्ण उपोषणाला या आंतरवली सराटीमध्ये बसलेले आहेत, परंतु शासनानं त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या आतापर्यंत कोणत्याही पूर्ण केलेल्या नाहीत. सगळे सोयरे याचा अध्यादेश पूर्ण केलेला नाही. या मागणीसाठी जरांगे पाटील बसलेले आहेत. त्यांना समर्थनार्थ आज जामखेड तालुक्यातील सर्व मराठा बांधव तहसील येथे निवेदन देऊन त्यांच्या मागण्यांना आम्ही जामखेड तालुक्यातून पाठिंबा देत आहोत व त्यांचं लवकरात लवकर आरक्षण या संदर्भातलं जर उपोषण नाही सुटलं तर आम्ही जामखेड तालुक्यातून साखळी उपोषण पुन्हा याच पद्धतीने सुरू करू. शासन दरबारी एवढीच विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा.
जामखेड तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जामखेडचे तहसीलदार गणेश माळी यांना निवेदन दिलं गेलं. याप्रसंगी तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, जामखेड.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.